कोयनेचा हा सगळा भूकंप आपल्या सगळ्या परिसरावर, म्हणजे लोकांना तेव्हा भूकंप किंवा हे अशी फारशी काय म्हणजे आयडिया नव्हते.
नाही, मा आयडिया म्हणण्यापेक्षा काळ्या पत्थराचा कोळशाच्या पत्थर जे माती जळतीन त्यातनं घट्ट होतं, बेस काय बेसॉल्ट असे म्हणतात.
हां,
हा संबंध महाराष्ट्रात बेसॉल्ट दगडाचा आहे आणि त्यामुळं इथं कधीही भूकंप होणार नाही असंच हजारो वर्ष गृहीत धरलेलं होतं दगडांच्या देशात.
दगडांच्या देशा असं महाराष्ट्राचं वर्णन आहे, महाराष्ट्र गीतात.
त्यामुळं पण हा भूकंप झाला, त्यामुळं बेसॉल्टमध्ये जे आपण राहत असलो तरी आपण भूकंपासून वाचू शकत नाही हे त्या कोयनेच्या भूकंपाने सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळं आता कोयनेच्या भूकंपाचे धक्के सारखे वारंवार वारंवार येत असतात. भूकंपाचा जो क्षण होता तो मी अनुभवला. आम्ही रात्री दहा साडेदहाच्या पुढे त्या धक्का जाणवला. घरात आम्ही सगळे घर झोपत होते. जमिनीच्या पोटातमध्ये कुठेतरी पितळेची, लोखंडाची, तांब्याची हजारो भांडी आहेत आणि ती एक अडकून ठाण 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 आवाज येतो. असा पाच ते साधारणपणे पाच मिनटं जास्तीत जास्त पाच मिनटं एवढा आवाज येत होता. पण मूळ धक्का दीड मिनटाचा झाला आणि दीड मिनिटामध्ये आवाज असा पळत पळत गेला सगळा, ढाण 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 गेला सगळा, असा आवाज आला नाही. आणि आवाज आल्यावर पृथ्वी पोटात आवाज येतो म्हटलं लोक सगळे रस्त्यावर उभे राहिले की भूकंप झालेला आहे, सगळे घराबाहेर पडा, घराबाहेर पडा, घराबाहेर पडा, हाच घोषणा देतच लोक सगळे फिरले. आणि त्या दिवशी रात्री सबंध पहाटे पाचपर्यंत नेमकं पुन्हा भूकंप धक्का बसतो का म्हणून रात्री साडेदहा अकराला जे लोक रस्त्यावर होते, पहाटे पाचपर्यंत लोक रस्त्यावर राहिले होते. मग शेवटी जेव्हा सरकारने सांगितलं की भूकंपाचे दोन धक्के आता बसून गेलेत, आता भूकंप येत नाही, मग घरी चला म्हणून मग सकाळी उठून लोक घरी गेले. तो पण लोक आपापल्या घरासमोर रस्त्यावर बसले होते.
भूकंपाच्या म्हणजे नेहमीच्या ह्याच्यात सुद्धा जेव्हा जेव्हा नैसर्गिक आपत्ती येईल किंवा समाजावर काही संकट येईल तेव्हा स्वयंसेवक धावून जातात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे असे तुम्ही स्वयंसेवक सांगलीतनं ह्या सगळ्या भूकंप आणि ह्या ह्याच्या प्रमाणात संघानं काय केलं होतं?
त्या काळात संघानं पहिल्यांदा काय केलं असेल तर सबंध गावातनं फिरून भाकऱ्या गोळा केल्या. भाकऱ्या त्याला चटणी झुणका कोणी काय दिलं असेल ते सगळे कालवण घेऊन. आणखीन भूकंपातले लोक तर घराबाहेर तिथं पडून त्या उघड्यावर बसले असतील तर अंथरुणं पांघरुणं कपडे, एक ट्रक भरून कपडे आणि एक ट्रक भरून भाक भाकरी, त्याला कालवणासकट भाकरी. अशा पद्धतीनं सकाळी दहाच्या पो आसपास म्हणजे आठला इथनं निघालून सकाळी दहाच्या आसपास कोयनेला लोक भेटतील आणि त्या संबंध भूकंपांना वाटता येईल.
शिदोरी दिली तुम्ही.
शिदोरी शिदोरी आणखीन कपडे हे तातडीने दिले की आज त्यांनी व्यवस्थितपणे जगलं पाहिजे, उद्या पाहिजे ती मदत त्यांच्या मागे सरकार येईल.
हम्म, हम्म.
पण भूकंप होणे आणि सरकारची मदत येणे ह्याचा मधला जो सगळा तीन चार दिवसा तीन दिवसाचा काळ होता हा सगळा संघाच्या लोकांनी पूर्णपणे सांभाळला. मग तिकडनं साताऱ्यातनं भाकरी आल्या, खाली कोकणातनं आल्या, आणखी कुठं पुण्याकडनं आल्या, सगळ्या आल्या. पण लोकांना जगविणे, अंगावर कपडे देणे, आधार देणे आणि मानसिकता बळकट करणे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, घाबरू नका म्हणून, हे सगळं काम त्या तीन चार दिवसात ज्या जरूर होतं त्या काळात केलं.
आधार देणे. तुम्ही बहात्तरच्या दुष्काळात सांगितलं, या भूकंपाच्या आपत्तीचं सगळं सांगितलं. त्या काळात कोयना धरण नव्यानं झालं होतं ह्याच्यातलं आणि लाईट आली होती. पूर्वी आपल्याकडं लाईटचा एवढा हे नव्हता, म्हणजे तुम्ही मागं उल्लेख केला की दुसऱ्या महायुद्धात रॉकेल मिळत नव्हतं, पण नव्हतं. लाईट आल्याचा काय चमत्कार तुम्हाला जाणवला ह्याच्यात? लाईटची एक सोय झाली आणि सगळीकडे हे झाली ह्याच्यातली.
लाईट साधारणपणे एकोणीसशे एकोणचाळीसला सांगलीला रायसेवानी,
आपल्याकडे इथं होतं पण पूर्ण जिल्ह्यात ज्युबली लाईट आपल्याकडे होती, सांगली शहरात होती.
जिल्ह्यात असं नव्हता, नाही नाही कुठेही नव्हता.
हां,
म्हणजे सांगली सोडल्यानंतर लाईट फक्त पुण्याला, मध्ये सातारा लाईट नव्हते. तर ते कोयना आल्या कारणानं खेड्यापाड्यातनी वीज गेली आणि त्यामुळं चित्र बदललं. खरं जर असेल कोयना इतक्या सगळ्या वातावरणातसुद्धा कोयना उभी राहिली आणि ते चित्र बदललं. त्यामध्ये घरोघरी लाईट गेले, त्यामुळे छोटे मोठे मध्यम स्वरूपाचे उद्योगधंदे ज्यांना लाईटची गरज लागते त्यांना उद्योगाला वीज मिळाली आणि शेतीच्या पंपाला वीज मिळाली. त्यामुळे उद्योग वाढले, शेतीला विकास झाला, पाणी आलं.
पाणी आल्यामुळं पण
आणखीन त्याचाच पुढचा टप्पा म्हणजे मग ऊस सा साखर ऊस शेती जी आहे ती नियमितपणे पाणी द्यायच्या गोष्टीमुळे ऊस शेती पण वाढली आणि त्यामुळे कोयना हे महाराष्ट्राचं चित्र बदलणारं चित्र जे आहे ते कोयना स्वप्न हे पूर्णपणे साकार केलेलं आहे.
तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे म्हणजे विकासाला सगळी सुरुवात झाली ती, पत्रकारिता तुमची बहरत होती, सामाजिक काम म्हणून सुद्धा तुम्ही त्या काळात आघाडीवर होता. याच काळात तुम्ही गांधीजींच्यावर गोळवलकर गुरुजींचं काहीतरी भाषण आयोजित केलं असा काहीतरी उल्लेख आहे, काय आहे तो?
एकोणीसशे अडुसष्ट साल हे गांधी शताब्दीचा उत्सव होतं,
गांधींच्या जन्मशताब्दीचं वर्ष होतं
जन्मशताब्दीचा एक वर्ष होती आणि त्यातला एक दिवस असा होता की त्या दिवशी साऱ्या देशभर गांधींना श्रद्धांजली वाहण्याच्या जाहीर सभा ज्या असतील त्या त्याच दिवशी सकाळ दुपार संध्याकाळ केव्हा असेल पण प्रत्येक गावाला गांधींच्याबद्दलची सभा घ्यायची, असा त्या गांधी शताब्दी समितीचा मूळ कार्यक्रम होता.
की एकोणसत्तर साली.
एकोणसत्तर साली तो गांधी शताब्दीचा कार्यक्रम होता. योगायोगानं ज्याची ती सभा सांगलीत व्हायची होती त्याशी गुरुजींचा त्यांच्या दौऱ्याप्रमाणे कार्यक्रम सांगलीत होता. पण आम्ही असा विचार, मी आणि माझे स्नेही बाबा पोद्दार विचार केला की गांधी शताब्दीच्या ह्याच्यामध्ये जर गा गुरुजींचं भाषण झालं तर किती बहार येईल, कारण गुरुजी अतिशय प्रसंगात अतिशय साधन उत्तम बोलतात याची आम्हाला खात्री होती.
मग आम्ही पहिल्यांदा बाबा भिडे म्हणून प्रांत संचालक होते त्यांना भेटलो सांगलीतच. म्हटलं असं असं आम्ही प्रयत्न करतो आहे, गुरुजी होय म्हणतील का? ते म्हणते त्यांचा कोणी जबाबदार पदाधिकारी पदाधिकारी आला आणि त्यांनी गुरुजींना निमंत्रण दिलं तर गुरुजी होय म्हणतील, पण पदाधिकारी आल्याशिवाय ते होय म्हणणार नाहीत. आणि नंबर दोन, गुरुजींनी भाषणात काय बोलावं गांधीजीबद्दल ह्याची कोणती अट चालणार नाही. गुरुजी बोलते ते चांगलं असेल पण त्यांचे विचार ते मांडतील, तुम्ही असं बोलू नका आणि तसं बोला असं असलं तर गुरुजी येणार. त्या दोन अटी घेऊन आम्ही प्रयत्न केले. इथल्या सर्व स्थानिक लोकांनी, त्यावेळी जे पदाधिकारी होते गांधी जन्मशताब्दी समितीचे, त्या सर्व लोकांनी आम्हाला सांगितलं बाबा नाही, चारुबाई शाह होते, धोंडीराम नाना होते, राजाराम भोसले सांगलीचे नगराध्यक्ष होते, दादा इथं नव्हते त्या दिवशी.
वसंतदादा वगैरे असणार, चारुभाई शहा. हम्म. हम्म. हम्म.
ह्या तिघांनी आम्हाला सांगितलं बाबा तुमचा विषय किंवा तुमची कल्पना चांगली आहे, पण समजा चुकून काय बोललं गेलं आणि दंगे धोपे झाले किंवा काही झालं नाही, पण गोळवलकर हे व्यासपीठ देण्याचं काय कारण होतं का, म्हणून आमच्या वरचे लोक संतापले, तर आम्ही काय करायचं? त्यामुळे आम्ही काय ह्याला होय म्हणत नाही. शेवटी सर्वांमध्ये आम्ही काँग्रेसमध्येच बसलो होतो, सर्वांनी असं ठरलं की दादा मुंबईत आहे, दादांना फोन लावावा, आणि दादाने होय म्हटलं तर होय, दादा नाही म्हटलं तर नाही. मग मग दादांना फोन लावला. दादांना चारुबाई बोलले, व असं असं सांगली याच्या सभेमध्ये गोळवलकर गुरुजी इथं आहेत, तर त्यांना निमंत्रण देऊन त्यांचे भाषण ठेवावं असा काही लोकांचा आग्रह आहे, काय करावं? दादांनी नेमकं विचारलं, काही लोकांचा आग्रह म्हणजे कोणाचा आग्रह आहे? तर त्यांनी सांगितलं बापू पुजारी आणि बाबा पुजारी इथं आलेले आहेत आणि त्यांनी आग्रह धरला आहे, ते दोघं आहेत ना, म्हटले ठेव जा भाषण, हरकत नाही, कोण. आणि म्हणून दादांच्या मान्यतेनं सांगलीच्या सभेत गांधी शताब्दीच्या श्रद्धांजली सभेत गुरुजींचं भाषण झालं तिथं. आणि त्या सभेमध्ये सर्वात जर काय असेल, गुरुजी भाषण गांधींच्याबद्दल इतका पराकोटीचा आदर त्यांच्या मनात असेल का ते इतकं चांगलं बोलतील हे लोकांचे वाटत नव्हतं. ते लोकांची खात्री पडली. गुरुजींनी सांगितलं, एकाच पहिल्या भाषणात सांगितलं, गांधी हे परिपूर्ण हिंदू होते आणि म्हणून ते महात्मा होते. जगामध्ये कोणत्याही माणसाला महात्मा पदवी मिळवायची असेल तर तो परिपूर्ण हिंदू असावा लागतो, त्याशिवाय तो महात्मा बनू शकत नाही. आणि गांधीजी परिपूर्ण हिंदू होते म्हणूनच ते महात्मा बनू शकले, अशा महापुरुषांना मी वंदन करतो.
अरे वा.
हे वाक्य त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, लोकांनी टाळ्या वाजवल्या. आणि नंतर त्यांचं पाऊण तास या विषयावर भाषण झालं. आणि गांधींची हिंदुइझमबद्दलची एक व्याख्या जी आहे ती व्याख्या गुरुजींनी पूर्णपणे आपल्या भाषणात कोट केली. Hinduism is a relentless pursuit after the truth. जगातला एकच धर्म असा आहे की जो सत्याच्या शोधाकरता कोणतेही त्याग करायला तयार आहे आणि टोकापर्यंत जायला तयार आहे, त्या धर्माचं नाव हिंदू धर्म आहे. हे महात्मा गांधींनी आपल्या धर्माच्या व्याख्यानात पूर्णपणे स्पष्टपणे सांगितलं आहे. त्या धर्मात्म्याला नमस्कार करतो.
विश्वमानव व्हायचं असेल तर म्हणजे
हिंदू परिपूर्ण हिंदू असला पाहिजे तर तो विश्वमानव होईल, ही त्या व्याख्येचा भाग होता.
आणि या निमित्तानं म्हणजे गांधी आणि संघ असा जो एक कायम जो दुरावा किंवा संघर्ष होता त्यामध्ये एक अंतर कमी व्हायला किंवा एक गैरसमज दूर व्हायला, मला वाटतं गुरुजींचं म्हणजे गांधीजींच्यावरचं त्यांच्या पूर्ण आयुष्यातलं एकमेव भाषण आणि ते पण सांगलीत तुम्हा सगळ्या मंडळींच्या पुढाकारानं झालं असणार.
दुरावा होता, एकमेव भाषण आहे. आणि येस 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 आणि ते पुस्तक काढलं होतं मोतीबाग संघ कार्यालय जे आहे, प्रदेश संघ कार्यालयानं त्याची गांधीजींच्यावरील महा गुरुजींचे विचार यानंतर पुस-, छोटी पुस्तिकाही काढली, पूर्ण पूर्ण भाषण दिलं होतं त्यांनी.
त्याचं पुस्तक वगैरेही निघालं होतं काय? हां. हं. हं. गोळवलकर गुरुजींची आणखी एक तुमच्या बाबतीत आठवण आहे की ते तुमच्या घरी आले होते.
येस,
काय ते सांगा ना.
तेही आम्ही एका अर्थाने म्हणतो माझं भाग्य आहे.
हां, हां.
एकोणीसशे सहासष्ट साल होतं, तारीख कुठे आता माझ्याकडे पण आत्ता आठवत नाही आहे तारीख, पण गुरुजींचा रेग्युलर त्यांच्या दौऱ्याप्रमाणे सांगलीत कार्यक्रम होता आणि पाकिस्तानबरोबर भारतात युद्ध झालं होतं.
हां.
पंतप्रधान होते लालबहादूर शास्त्री. व्यक्तिगतरित्या लालबहादूर शास्त्री हेही पूर्णपणे धर्म संस्कार सगळे मानणार असल्याकारणानं त्यांचे आणि गुरुजींचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते. त्यामुळे युद्ध झाल्यानंतर शास्त्रींनी दिल्लीला जी सर्व राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांची, विरोधी विरोधी कोण असतील ते लहान मोठे गट सर्वांची एक एकत्रित सभा आणि देशावर अरिष्ट आलेलं आहे,
पाकिस्तानचं युद्ध झालंय.
युद्ध सुरू झालेलं आहे, तेव्हा मला सर्व समाजाची मदत पाहिजे आहे म्हणून सर्वांनी सभेला यावं असं होतं. तर त्यांच्या हा विषय त्यांच्या डोक्यात आला की आपण गुरुजींना बोलवलं ह्या सभेला म्हणून म्हणून चौकशी केली, गोळवलकर गुरुजी आज कुठं दौऱ्यावर आहेत. चौकशी करता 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 त्यांना सांगितलं की सांगलीला आहेत म्हणून. तर सांगलीला तर कुठं आहे शोधून काढा आणि बोलवून घ्या गुरुजी. मग इथल्या त्यांनी टेलिफोन ऑफिसला विचारलं की ते संघाचा कोण आहे बाबा, त्याला हे गुरुजींच्या बरोबर. त्यांना आमच्याशी संपर्क असणारे पुजारी म्हणून आहेत, त्यांच्याकडे सगळी माहिती असते, त्यांना फोन जोडून द्या म्हटले. म्हणून दुपारी दोन वाजता माझ्या घरचा फोन वाजला आणि टेलिफोन ऑफिसला सांगितलं की दिल्लीहून तुम्हाला फोन आहे, बोला. तर मी फोन घेतला तर दिल्लीहून त्यांनी हिंदीत सांगितलं, गोळवलकर गुरुजी सांगली में है क्या? म्हटलं है. तर म्हटलं त्यांना फोनवर संपर्क करण्याकरता बोलवा. म्हटलं कोण बोलते ते सांगा. गोळवलकर गुरुजी सगळा मोठा मनुष्य फोन घेण्याकरता तो आत्ता जिथं आहे तिथं फोन नाही आणि त्या फोन घेण्याकरता मी इथं बोलणार नाही. तुमचा काही निरोप असला तर सांगा, मी निरोप देऊन सांगतो, पण तुम्ही कोण बोलताय आणि काय निरोप आहे कळल्याशिवाय मी गुरुजींना इथं बोलणार नाही, असं त्यांच्या मला सांगितलं. मग ते म्हटलं इनसे बात करो, कोणती असेल तर. मग ते होते लालबहादूर शास्त्रीचे सेक्रेटरी आणि त्यांनी मला सांगितलं की लालबहादूर शास्त्री पंतप्रधानाशी तातडीने बोलू इच्छित आहेत आणि पंतप्रधानांनी विनंती केली आहे की गुरुजींना फोनवर बोलवा, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. मग म्हटलं पंतप्रधान बोलायचं मी बोलायचा प्रयत्न करतो, पण इथून ताबडतोब दिल्लीला फोन लागत नाही, गुरुजी इथून क-, बस बसतील निष्कारण, तास तासभर दिल्लीला फोन लागत नाही दिल्लीला.
पण त्यांनी मला सांगितलं की गुरुजी तिथं आल्याबरोबर ताबडतोब पहिल्यांदा थ्राईस थ्री थ्राईस झिरो फिरवा, ती तीन वेळा शून्य फिरवा आणि मी सांगतो हा नंबर लावा, एका सेकंदात तुम्हाला फोन मिळून जाईल.
तीन वेळा शून्य फिरवा.
पण तर मी जाऊन का काकांच्या घरी जाऊन गुरुजींना सांगितलं असं असं आहे, पंतप्रधान बोलणार आहेत म्हणून. तर गाडी घेऊन मी गेलो होतो, टॅक्सी घेऊन. गुरुजी, काका भिडे, काका लिमये, बाबा भिडे तिघेजण आले, आमच्या घरी आले. त्यावेळी मी गणेश मंगल कार्यालयात मागल्या बाजूला एका कौलारू घरात एका खोलीत राहत होतो. पण गुरुजी तिथं आले, खाली सतरंजीवर बसले, फोन मी लावला आणि दोन मिनटात भाषण सुरू झालं. आणि भाषण गुरुजींचं भाषण ते गडगडाटी हास्य असल्याने आम्हाला सगळं ऐकू आलं. लालबहादूर शास्त्री सांगितले असंच युद्ध झालं आहे आणि मला तुमचे सहकार्य पाहिजे आहे. गुरुजींनी गडगडाटी हास्य केला, शास्त्रीजी मैं तो संन्यासी हूँ, राजकारण न करणाऱ्या एका संघटनेचा मुख्य हो, तर मी तुम्हाला काय मदत करू शकतो, कशाला मला आग्रह करताय म्हणून. नाही म्हणतं मी सर्व पक्षाची मोठी बैठक बोलली आहे, त्यात तुम्हाला तुमची हजेरी जरूर आहे. पण त्यांनी सांगितलं की सर्व पक्षीय बैठक असेल, मी राजकीय पक्षाचाच नाही आहे, मी सांस्कृतिक संघटनेचा पक्ष आहे, मी कशाला यायला पाहिजे. ते म्हणजे माझी विनंती आहे, तुम्ही यायला पाहिजे. आणि ते म्हटलं मी फार लांब आहे दिल्लीपासून यायला, मी सांगली महाराष्ट्राचं दक्षिण महाराष्ट्रात शेवटचं गाव आहे, तिथं मी आत्ता आहे. ते म्हटले रात्री तिथनं निघा, मी एका कार्यक्रमाला सांगलीला आलो होतो रेल्वेमंत्री असताना, त्यामुळे ते गाव ठाऊक आहे. रात्री निघून ताबडतोब तुम्ही मुंबईला या, सकाळात विमान विमानात बसायचं तुम्हाला सोय करतो, अकराच्या सभेला उद्या तुम्ही मला पाहिजे आहे. त्याप्रमाणे मग गुरुजी इथनं स कार्यक्रम सभेला निघाले, रात्री मुंबईला पोचले, सकाळी सातच्या विमानानं दिल्लीला पोचले आणि अकराच्या सभेला उभे राहिले. हा जसा एक प्रसंग आहे. नंतर मी त्या सभेची माहिती घेतली, दिल्लीत झालेल्या सभेची, सर्वपक्षीय सभेची. प्रथम अन्य जे राजकीय पक्ष होते त्यांनी अटी घालायला सुरुवात केली लालबहादूर शास्त्रींना. आम्ही तुम्हाला मदत केली, तुम्ही आम्हाला काय देणार आहेत, आम्ही तुम्हाला अशी मदत केली, काय देणार आहात, आम्ही तुम्हाला तशी मदत केली, काय देणार आहात. हा प्रकार झाला. मग गुरुजी थोडेफार सात्विक संतापातून उठले आणि म्हटलं काय प्रकार चालला आहे हा, युद्ध पाकिस्तानबरोबर आहे आणि आमच्या देशाचं युद्ध आहे, युद्ध तुमच्या आणि माझ्या घरचं युद्ध नाही आहे. सरकारला अटी घालून मदत करणे हा काय प्रकार चालला आहे. म्हटलं मी आत्ता जाहीरपणे सांगतो की सरकारला जी जी मदत पाहिजे आहे कोणती अट न घालता संघ त्यांच्या पाठी सरकारच्या पाठीशी उभं राहील, सगळी मदत करेल. माझ्या देशाच्या वरच्या शत्रूचा पराजय करणे हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून सरकारच्या पाठीशी राहील. अटी घालणार असतील आणि ते मदत देणार असतील त्यांनी या भेटीसभेतून बाहेर जावं. आणि गुरुजींनी इतकं सगळं बोलल्यानंतर सर्व लोक नरमले आणि मग सरकारच्या पाठीशी सगळी ताकद उभी राहिली. त्यामुळं
देशावर जेव्हा अरिष्ट येईल तेव्हा आमचे काही वादविवाद असोत, आम्ही सगळे एक आहोत आणि तिरंगा हा आमचा मुख्य.
ते सगळे बाजूला टाका आणि देशाच्या पाठीशी उभं राहा, हा धडा गुरुजींनी पूर्ण तिथं अंमलात आणून दाखवला.
पण या निमित्तानं एक तुम्ही ज्या विचारात किंवा संघटनेत काम करत होता त्याचा एक सर्वोच्च माणूस येऊन तुमच्या घरी आला आणि त्यांचा पदस्पर्श तुमच्या घराला झाला.
सर्वोच्च माणूस माझ्या घराला पाय लावून गेला ह्याचा मला सबंध आयुष्यभर आनंद आहे आणि तो आनंद आजही मला तितकाच मोठा आहे.
हां हां.
बापूसाहेब, तुमच्या ह्या पत्रकारितेत हे जे मोठी माणसं आली त्यांची तुम्हाला सहवास लाभला, संघाच्या माध्यमातनं हे झाला, काँग्रेसचे वेगवेगळे सगळे नेते हे वगैरे सगळे गाठ पडले, आणीबाणीतले सुद्धा खूप मोठे दिग्गज तुमच्याकडे सगळे आले, तुम्ही वार्तापत्र, त्या काळात सरकारी काय प्रकरण असं म्हणजे तुमच्या ह्याच्या काळात आम्हाला एक दूध भुकटी प्रकरण काहीतरी गाजलं असं एक हे होतं, काय होतं ते?
येस. दूध भुकटी त्यावेळेला जो बहात्तरच्या दुष्काळानंतर पुढं त्याचे एक तीन चार पाच वर्ष त्या दुष्काळाचे असर, लोकांना धान्य कमी आहे, धान्य पिकत नाही, पाऊस कमी जास्त पडतो, अशी परिस्थिती होती, ओढताणी ओढताणी परिस्थिती होती. त्यावेळेला दूध भुकटी ही हॉलंडमधून, युरोपमधून त्यांच्याकडे दूध भुकटी भरपूर असल्याकारणानं ते जगभर पाठवत होते.
मदत म्हणून आली होती.
मदत मदत म्हणून पूर्णपणे फ्री, इथपर्यंत ट्रान्सपोर्टसुद्धा फ्री, इथपर्यंत ते पाठवत होते. आणि अशी मोठी मदत दूध भुकटीची मदत बॅरेलच्या बॅरेल भरून शिराळा तालुक्यात होती. आणि त्याला त्यांनी तीन कॅटेगरी होता. शाळेतली बारा वर्षातली मुलं मुली असतील त्यांना हे दूध भुकटी दूध द्या. नंबर दोन, ज्या स्त्रिया साधारणपणे पंधरा ते पंचवीस वर्षाच्या दरम्यानच्या असतील, नुकतं लग्न झाले व्हायचं आहे अशा त्यांना दूध द्या. आणि ज्या गरोदर बाई आहेत त्यांना नक्कीच द्या. अशा तीन कॅटेगरीला वाटण्याकरता दूध भुकटी पुरवठा. पण त्यावेळेला जे कोण तिथे सरकारी अधिकारी, विशेषतः तहसीलदार, कारण हे क्षीरसागर म्हणून कोणतरी तहसीलदार होते आणि एक पाटील म्हणून कोणतरी फौजदार होते, त्यांनी संगनमत केलं आणि ही सगळ्या दूध भुकटीचा काळा बाजार केला. काळा बाजार कोणत्या पद्धतीने करायचा की एक ट्रक पहिली सोडायची शाळा मास्तरांच्या प्रत्येक शाळेत आणि प्रत्येक ग्रामपंचायत दूध भुकटी, दोन बॅरल उतरले सही द्या चालला, पाठोपाठ दुसरी गाडी मोकळी यायची, दोन बॅरल विकले म्हणायचे, तेच बॅरल हे भरून यायचे आणि ती कराड मार्गे आतल्या बाजूला पूर्णपणे दूध भुकटी काळा अशी कोट्यवधी रुपयाची काळा बाजार केला. त्याच्यावर मी हे सगळं सापडत होते म्हणून वारंवार वार्तापत्र लिहित होतो. आणि वार्तापत्र लिहिल्यानंतर एक दिवशी केव्हा तरी पोलिसांना छापा येणार असं वाटल्यानंतर रात्री ज्यांच्या ज्यांच्या घरात दूध भुकटी पीप होती तिथं आता जे लक्ष्मीचं मंदिर आहे त्याच्यासमोर तलाव होता, सर्वांनी दूध भुकटी पिपं होती, त्या पोती होती, त्या सगळ्यांनी तलावात टाकली.
हम्म.
आणि सकाळी सातला मला असे बत्तीस फोन आला की दूध दुधाचा तलाव तुला बघायचा असेल तर ताबडतोब बत्तीस आली आहे. मी त्याला मोटरसायकल फिरत होतो, धामणीकर नाना पांडे बरोबर घेतलं आणि ताबडतोब बत्तीस शिराळा गेलो. त्या दुधाच्या भुकटीचे तलाव जो झाला होता दुधाचा, ते फोटो घेतले, बातमी घेतली, आणखीन बातमी छापली. त्यावेळेला जे एस पी होते बालचंद्रन कोणते असे असावेत, त्यांनी मला बोलवून घेतलं. त्या पुजारी लिहितोस हे सगळं खरं आहे, आम्हालाही कळलं आहे दूध भुकटीचा काळा बाजार सगळा चालला आहे म्हणून, पण हा पोलिसात कोणीही तक्रार नोंदवलेली नाही आहे, आम्ही काय करणार त्याला, आमच्यावर तू का संतापाची लिहितोस वगैरे वगैरे.
गुन्हा नोंद नाही आहे,
गुन्हा नोंद नाही किंवा गुन्हा नोंद करशी कोणाची तक्रार साधा काय कागदही आमच्याकडे आलेला नाही.
तक्रार नाही.
मग मी त्याला, माझा संबंध त्या एस पीशी चांगला होता, म्हणून म्हटलं मी जरा स्पष्ट बोललो आहे तर राग येणार नाही, स्पष्ट बोलू का तुमच्याशी? म्हटलं बोल, तुला काय म्हणतं. म्हटलं तुम्ही काय बांगड्या भरलेत काय? म्हणजे काय म्हटलं म्हटलं कुणीही जर गुन्हा नोंद असेल आणि गुन्हा झा होतोय हे तुम्हाला माहीत असेल तर एस पीला स्वतः गुन्हा नोंद करायचा अधिकार कायद्यानं दिलेला आहे. तुम्ही जाऊन का गुन्हा नोंद करत नाही? तुम्ही गुन्हा नोंद करा, मग त्यात तपासणं का होते का बघा, मग बघू आपण का होते का. तर मी अशा पद्धतीने बोलल्या कारणाने त्याला जरा सात्विक संताप आला. तो मी गेल्यानंतर दहा वाजता सगळे जीप घेऊन बत्तीस वेळा गेले आणि हा दूध फुटीचा गुन्हा सरकारनं दाखल केलेला पहिला गुन्हा आहे देशातला, की एस पी स्वतः जातो आहे आणि असा असा गुन्हा घडला आहे म्हणून तक्रार प्राय काय म्हणतात त्याला प F I R F I R दाखल दाखल सांगलीच्या एस पीनं ही केली आहे दूध भुकटीची.
F I R, first investigation report
हा पहिला प्रकार घडला. नंबर दोनचा तपास नंतर सुरू झाला. तपास सुरू झाल्यावर जे सी I D officer तपासात आले होते ते तपासाच्या योग्य दिशेने जाऊन मूळ ह्याच्याकडे जातात असं वाटल्यानंतर त्याची ऐनवेळा बदली करण्यात आली. आणि मग ती बदली झाल्यानंतर शेवटी कुठेतरी तो गुन्हा एकदा रांकेला लागला नाही, तपास होत नाही आणि असं साधारणपणे त्या बदली झाल्यानंतर तो गुन्हा बिन तपासाचा असा एक वर्ष वर्ष सहा महिने पडून होता.
रेंगाळत ठेवला,
मी एक त्याला पुन्हा वार्तापत्र लिहिलं, सहा महिन्यानंतर वार्तापत्र लिहिलं. काय लिहिलं वार्तापत्र? दूध फुटीचा काळा बाजार असा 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 होतोय आणि साधारणपणे सी I D officer जेव्हा तपास करतोय त्यावेळी एकोणीस माणसांना गुन्हेगारीत आलेली आहेत अशी नावं त्यांनी एस पीला आणि सांगली कलेक्टरला नोंदवलेली आहेत की इतक्या लोकांना गुन्हेगारीला अटक केली पाहिजे म्हणून. आणि हे सगळे सरकारी अधिकारी असल्या कारणानं त्यात दोन तीन सरकारी अधिकारी आहेत गुंतले त्यांना परवानगी असे गुन्हा नोंद होत नाही. तेव्हा माझी महाराष्ट्र सरकारला वार्तापत्रात मी लिहिलं, उघडपणे लिहिलं, माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की ह्यापुढं सरकारनं जाहीर करावं की कुणीही गुन्हा गुन्हा करावा, सरकारी गुन्हा करावा, आम्ही कोणाची कोणी नोंद करत नाही, गुन्हा करावा, पैसे खावेत आणि खुशाल चैनीत राहावं असं एकदा आम्ही तुम्हाला लायसन्स दिलं असं जाहीर करून टाका, म्हणजे मग दूध फुकटीचा तपास करण्याचं काही कारण नाही.
उपरोधानं लिहिलं.
उपयोगाने लिहिली बातमी, पण ती बातमी कुठे वर झोंबली.
आणि विशेषतः यशवंतराव त्यावेळी होते. यशवंतरावांनी बातमी वाचली आणि त्यांनी सांगलीच्या कलेक्टरला आणि एस पीला फोन केला की हे ताबडतोब एकोणीस लोक कोण आहेत ते ताबडतोब आजच्या आज पकडा पकडा, त्यांना सांगलीला आणा, सांगलीतल्या एस पी ऑफिसात ठेवा, सांगलीतल्या पत्रकारांना बोलवा आणि त्यांना दाखवा एकोणीस लोक आम्ही पकडले, आता खटलेवर चालू करतो म्हणून. आणि नंतर मग त्या लोकांना पकडलं गेलं, त्यांच्यावर खटले झाले आणि त्याच्यावर त्यांच्या शिक्षा झाल्या. इतका हा मोठा भयंकर मोठा खटला आहे. साधारणपणे दोन तीन वर्ष प्रकरण गाजत, शिराळदुर्ग गाजत होतं. त्यातला आणखी एक एपिसोड मोठा होता. ज्या पाटील म्हणून फौजदार होता त्याच्यावर मी हे खटला दाखल होता. तर माझा ह्याच्यात संबंध नाही म्हणून त्यांना इस्लामपूर कोर्टामध्ये आमच्या तरुण भारतच्या विरुद्ध, म्हणजे संपादक त्यात होते, कार्यकारी संपादक त्यात होते आणि मी होतो, तिघांच्या विरुद्ध त्यांनी बदनामीचा खटला दाखल केला, बाबरूचा खटला दाखल करता इस्लामपूर.
अब्रू नुकसानीचा.
तर मला त्यातले पत्रकार असले त्यातले टेक्निक माहीत झालं होतं की ज्या बातमीत आपल्या बदनामी झाली त्याच्याबद्दल काही लिहायचं नाही, पण अन्य भानगडी असतात ते लिहायच्या. ते एका भाजी विक्रीच्या बाईला त्या फौजदारानं त्रास दिला होता, आणखीन त्याला तो रात्री घरी ये म्हणून बोलवत होता. ती जी हाल होती ती म्हणले तुझ्यासारख्या फौजदाराला मी पायातनं काढून मारीन म्हणून सगळं संताप चीड झाली होती. म्हणून त्यानं त्या बाईवर खोटी वजन वापरली म्हणून खटला भरला होता. पण त्या बाईनं जेव्हा जबाब दिला कोर्टामध्ये खटला सुरू झाल्यानंतर, तो ह्या आमच्या दूधभुशीच्या काळातच केव्हा तरी आला होता. त्या बाईने जबाब दिला की हा फौजदार लांड्या लबाड्या करतो, आमच्यासारख्या बायांना अडचणीत पकडून घरी बोलवतो, तेव्हा मी ह्याला घरी येत नाही म्हणताना माझ्या भरलेला खोटा खटला आहे, ह्या बा ह्याला चांबा ह्याच्यावर ख त्याच्यावर खटला भरावा सरकारने, हा खोटा खटला ठेवून. आणखीन हीच बातमी जेव्हा मला कळली त्यावेळेला ही बातमी जशी होती तशी पुन्हा छापली की ह्यानं मला भाजी विकायला घरी बोलवलं होतं आणि ती घरी येत नाही रात्री म्हटले म्हणून हा खोटा खटला भरला आहे अमुक तमकावर.
हां.
त्यावेळेला आमची दूध भुकटी केस लावून सहा महिने जवळ झाले ते, पण तो एकदाही हजर झालेला नव्हता. तर आम्ही त्या दिवशी मागणी केली, वकील नाही, इथलं फडणीस वकील होते, की सहा महिने झाले तो खटला घातला तो फिर्यादी हजर होत नाही आहे, तर मेरिटवर खरं एक चालवा, नाही तर खटला डिसमिस करा, ताबडतोब असला आम्हाला निर्णय द्या. अशी आमच्या एक कोर्टाबरोबर आमचे वकील सारखे थोडं वितंडवाद करून बोलत होते. तोपर्यंत एक पोलीस आला, खाडकन नमस्कार केला, एक कागद कोर्टाच्या हातात ठेवला आणि तो निघून गेला. ते कोर्टानं ते कागद वाचला आणि कोर्ट त्या व्यासपीठावर बसूनच खो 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 हसायला लागलं. कोर्ट का हसते म्हणून बघितलं तर मागं फडणीस वकील आणखीन तुमच्या आजोबा बाप्पासाहेब नाबर ते बसले होते. कोर्टानं तो कागद उचला त्यांच्या हातात दिला, तोही त्यांनी कागद वाचला, ते दोघे हसायला लागले. त्यांच्या मागेच मी भिशीकर आणखीन म्हणजे वसंतराव गीत बसलो होतो.
त्याने आमच्या हातात कागद दिला, आम्ही घेतलं, हसायला लागलो. तर त्या कागदावर मदतवाढ द्या अशी त्या फौजदारनं अर्ज विनंती करते. आणि काय दिलं कारण की आजच्या तरुण भारतमध्ये माझ्याबद्दल जी बातमी आलेली आहे त्यामध्ये एका मांडलेला मी घरी बोललो होतो, अमकं बोललो होतो, हे करतो असं लिहिलं आहे. ही बातमी वाचल्यानंतर माझी बायको कदाचित आपल्या जीवाचं बरं वाईट करण्याची शक्यता आहे, तर तिचा सांभाळण्याकरता मी आज येऊ शकत नाही, म्हणून हा खटला चालू नये, मला मदत द्यावी अशी त्याला विनंती केली. त्यावर सगळे हसले, पण कोर्टादेशी त्यानं मेरिटवर केस नाही म्हणून केस काढून टाकली, बंद.
तारीख मागायचं बहुतेक कोर्टाच्या सगळ्या कारकिर्दीतलं हे वेगळं कारण असेल.
वेगळं कारण. पण त्या दिवशी कोर्टाने केस डिसमिस केली.
कोर्टानं तरुण भारतचा आणि तुमचाही त्या काळात काहीतरी गौरव केला निकालपत्रात असं वगैरे.
बापट म्हणून तेव्हा डिस्ट्रिक्ट हा पुढं हा खटला चालला. एकोणीस आरोपी आले सांगली डिस्ट्रिक्ट कोर्टात, सेशन कमिटी कोर्टाला. बापट म्हणून काय ते बी बी डब्ल्यू बापट असे काय ते होते, डिस्ट्रिक्ट जज होते डिस्ट्रिक्ट सेशनचे, त्यांच्यावर खटला चालला. आणि त्यावर दोन घटना घडल्या. एक तर हा जो त्या दूध भुकटीतले पहिला नंबरचे हे होते क्षीरसागर म्हणून तहसीलदार आणि हा पा पाटील हा फौजदार, या दोघांनी संगनमत करून ती सगळी पूर्णपणे आखणी केली होती. तर हे इतके त्या झाले, ते एक दिवशी ते खटला निकालाच्या आदल्या दिवशी माझ्या घरी आले आणि दोघांनी मला विचारलं, पुजारी तू इतका आटापिटा दोन तीन वर्ष केला आहेस आणि आम्हाला ह्या कोर्टापर्यंत आणलं आहे, पण आम्ही कोर्टाची व्यवस्था केलेली आहे आणि उद्या आम्ही दररोज सुटलो तर काय वाटेल, असं तरी मग सर डायरेक्टली प्रश्न विचारला, घरी येऊनच विचारला. मी म्हटलं मला काही वाटणार नाही. तर म्हणलं वाटणार नाही म्हणजे तीन वर्ष तू इतका आटापिटा केलास की आम्हाला कोर्टापर्यंत आणण्याचा उद्योग तूच केलास, नाही तर कोणालाच ठोकून प्रकरण. म्हणलं मी उद्योग केला ही गोष्ट खरी आहे, पण मी न्यायाधीश नाही, मी पत्रकार आहे आणि जिथं ज्यानं गुन्हा केला आहे त्या गुन्हेगाराला न्यायाधीशापुढे उभं करणं हे माझं कर्तव्य आहे. तेव्हा मी हे कर्तव्य परिपूर्ण केलं आहे की तुम्हाला न्यायाधीशापुढे उभं केलं, न्याय न देणं त्याचा देणं आणि न देणं त्याचा अधिकार आहे, पण न्यायाधीशासमोर तुम्ही जायला टाळत होता, गुन्हा दाबायला बघत होता, तो सगळा गुन्हा उघडा करून न्यायाधीशासमोर तुम्हाला हातात हातकड्या घालून उभं केलेलं आहे. हे माझं काम यशस्वी झालं आहे. त्यामुळे तुम्ही त्या सुटला किंवा शिक्षा झाली, दोन्ही ते मला सुखदुःख काही नाही येत होतं.
गैरप्रकारावर प्रकाश टाकणं हे माझं पत्रकार म्हणून जे कर्तव्य होतं ते मी पार पाडले.
ते करतं शंभर टक्के वेळ. आणि नंतर ह्या सगळ्या केसची हिस्ट्री कोर्टात निकाल त्यांना वाचले आणि कोर्टानं अगदी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की शिराळा दूधफुटी प्रकरणाचा एका अर्थानं मला निराळ्या पद्धतीनं गौरवपूर्ण उल्लेख करायचा आहे की दैनिक तरुण भारतचे सांगलीचे प्रतिनिधी बापूसाहेब पुजारी आणखी दैनिक तरुण भारत यांनी हे प्रकरण जर उकरून काढलं नसतं आणि ते सर्व त्याचे प्रयत्न करून कोर्टापुढे आणलं नसतं तर जगाला कधीही कोणत्याही काळामध्ये एवढ्या मोठ्या दू कोट्यवधी रुपया दूरचा काळाबाजार शिराळपेठात झाला आहे हे कळलं नसतं. त्यामुळे ह्या दोन्ही संस्थांचा मी गौरवपूर्ण उल्लेख करतो. असा ते जजमेंट आमचा उल्लेख आहे.
हा तुमच्या पत्रकारितेचा म्हणजे गौरव, सन्मान अशा सगळ्या दृष्टीनं आहे.
गौरव आहे तो.